आणि आता बातमी दावोसमधून आहे. दावोसमध्ये सर्वाधिक गुंतवणूक करार करण्यामध्ये महाराष्ट्राने आघाडी घेतली आहे. यावेळी राज्यात 61 सामंजस्य करार करत 15,70,000 कोटींची गुंतवणूक आणल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्याचबरोबर या दौऱ्यात सर्वाधिक गुंतवणूक गडचिरोली या जिल्ह्यासाठी असल्याचंही त्यांनी म्हटलंय. या सर्व गुंतवणुकीमुळे, नव्या करारांमुळे 16 लाख रोजगारांची निर्मिती होणार आहे, अशी ही माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर नवी मुंबईजवळ लवकरच इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी आपल्या निवेदनातून दिली आहे.
मोठ्या प्रमाणात आपण गुंतवणुकीचे करार देखील या ठिकाणी केले. मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्राने यावेळेस रेकॉर्ड केलाय. आपण इन्व्हेस्टमेंटचे 54 आणि स्ट्रॅटेजिक असे 7 असे 61 MOU आपण या ठिकाणी केलेले आहेत. या 61 MOUचा आपण जर क्युम्युलेटिव्हली विचार केला तर जवळपास 15,70,000 कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी येते आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या क्षेत्रांमध्ये ही इन्व्हेस्टमेंट गेली आहे. गडचिरोलीला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी मिळालेली आहे. इतरही राज्यांनी करार केलेले आहेत. तमिळनाडूनी काही केले आहेत, आंध्रानी केले आहेत, तेलंगणानी केले आहेत, केरलानी देखील केले आहेत. पण मला सांगताना आनंद वाटतो की त्या करारांमध्ये पहिल्या क्रमांकावर आपण आहोत आणि ही सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे.